नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 या मागच्या तिन्ही वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचं आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर 22, 23 आणि 24 चा रब्बीचा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत, याचबरोबर हे कधीपासून वाटप होणार, कोण्या पिकासाठी वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार, या संदर्भात सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास 30 लाख शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या शेतकऱ्यांना 2022, 2023 आणि 2024 म्हणजे मागच्या 3 वर्षाचा पीक विमा भेटणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे. जसं की तुम्हाला माहितच होतं की दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 7,500 कोटी रुपये खरीप हंगाम 2000 मागच्या 3 वर्षाचा पीक विमा वाटप होणार अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी देशांतर्गत दिलेली होती. परंतु आपल्या महाराष्ट्राला त्याच्यापैकी 1600 ते 1800 कोटी रुपये मिळणार आहेत. आता हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वप्रथम मिळणार हे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 2022, 2023 आणि 2024 या मागच्या तिन्ही वर्षातला आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये थकीत आहेत. खास करून 2023 चा हिंगोली जिल्हा असेल, नांदेड असेल, परभणी असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर जिल्हा असेल, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्याचा समावेश असेल, बीड असेल, धाराशिव असेल किंवा हे मराठवाड्यातल्या सगळे जिल्हे असतील, 2022 आणि खास करून सर्वात जास्त 2023 चा पीक विमा या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाकी आहे. कारण की या सगळ्या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये 2023 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित केल्या होत्या. जसं की जालनामध्ये अग्रिमची अधिसूचना होती, हिंगोलीमध्ये होती, नांदेडमध्ये तर होतीच, परभणीमध्ये होती, लातूरमध्ये होती, धाराशिवमध्ये होती, बीडमध्ये सुद्धा होती. म्हणजे खरीप हंगाम 2023 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि अग्रिमचा पीक विमा वाटप झाला. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम होता, ज्या ज्या शेतकऱ्यांचा कापणी अंतर्गत किंवा पीक काढणी अंतर्गत म्हणजे उर्वरित 75% पीक विमा होता, तो वाटप अद्यापही झाला नाही. त्यामुळे 2023 चा जे उर्वरित 75% पीक विमा जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर विदर्भातले पाचही जिल्हे, ज्याच्यामध्ये यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल किंवा बुलढाणा असेल, या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की या विदर्भामध्ये सुद्धा 2022 आणि 2023 या दोन्ही हंगामातला सोयाबीन, कापूस आणि सोयाबीन कापूस हे सर्व पीक विमा विमा कंपनीकडे थकीत आहे. त्यामुळे हे सुद्धा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण मित्रांनो पाहायला गेलं तर दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राची आपण परिस्थिती जर पाहिली तर याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचा सर्वात प्रथम उल्लेख करावा लागेल, कारण की अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये 2024 साठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 2024 मध्ये आपण जर पाहायला गेलं त्याच्यामध्ये 110% पेक्षा जास्त नुकसान झालेले शेतकरी होते. त्यामुळे 110% पेक्षा वरची रक्कम आता सरकार विमा कंपन्यांना देणार आहे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचली आहे आणि मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं गेलं तर नाशिक जिल्हा असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 2022 2023 चा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आपण जर पाहायला गेलं तर याच्या अगोदर म्हणजे 11 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे मागच्या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या 11 तारखेला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून एकंदरीत 3900 कोटी रुपयाचं वितरण झालं आणि आपल्या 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 महाराष्ट्र राज्याला त्याच्यामध्ये 921 कोटी रुपये मिळाले. त्याच्यामध्ये 112 कोटी रुपये रब्बीचे आणि उर्वरित 800 कोटी रुपयाच्या जवळपासची रक्कम जी आहे 810 कोटी 808 कोटी रुपये जवळपास ती खरीप 2024 साठी होती आणि एकूण 921 कोटी रुपये वितरण झालं. परंतु त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की अजूनही देशाला 7,500 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याच्यापैकी आपल्या महाराष्ट्राला जवळपास 30 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास 1600 ते 1800 कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार अशी सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे हा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तारीख काय अजून काय कन्फर्म झालेली नाहीये, परंतु हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. हे पहिल्या टप्प्याचं वितरण हे पूर्ण झालेलंच आहे, कारण की धाराशिवमध्ये मागच्या 2 दिवसापासून 55 ते 56 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप सुरू होतं, ते सुद्धा वितरण आता पूर्ण होत आलेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा जे काही वितरण होतं ते सुद्धा वितरण पूर्ण होत आलेलं आहे. त्यामुळे हे जे 921 कोटीचा पहिला टप्पा जे वाटप झाला त्याच्यामध्ये पूर्णतः याचं वितरण झालेलं आहे. परंतु आता दुसरा टप्पा एकूण देशाला 7,500 कोटी आणि आपल्या महाराष्ट्राला 1600 ते 1800 कोटी रुपये मिळणार आहेत अशी माहिती दिलेली आहे. आणि लवकरच आता विदर्भ, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाडा या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जो काही मागचा थकीत मागच्या 3 वर्षाचा पीक विमा जो होता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मागच्या 3 वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.